हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि आज आहे वीस मे, माझ्या लग्नाचा आज वाढदिवस आहे. अ, आमच्या लग्नाला तेवीस वर्ष आज पूर्ण होत आहेत. आमच्या लग्नाला आज तेवीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्त मी केक हा घरीच बनवते. दरवर्षी मी केक घरीच बनवते आणि आज मी mango cake बनवते आहे. कुठलाही क्रश वापरत नाहीये. अ, फ्रेश मँगो पासून, अ, हा केक बनवते आहे. त्यासाठी मी बाउल घेतलाय आणि बाउलमध्ये, अ, मी घेत आहे दोन कप व्हिप क्रीम. दोन कप व्हिप क्रीम मी आधी फेटून घेतली आहे आणि परत थोडीशी लागेल मला, पण मी ती नंतर, अ, फायनल टचला, अ, घेणार आहे. तर ही व्हिप क्रीम मी आणून ठेवते घरी आणि आधी, अ, मुलांचे बर्थडे असू दे, अॅनिव्हर्सरी वगैरे कधी खावासा वाटला तर मी, अ, केक बनवते. अ, केक बनवण्यासाठी साहित्य हे जास्त म्हटलं तर प्रीमिक्स लागतं आणि व्हिप क्रीम लागते आणि कुठलेही आपण क्रश आणू शकतो बाजारातून किंवा तो घरी बनवू शकतो. पायनॅपल क्रश किंवा मँगो क्रश आपण हा घरी बनवू शकतो आणि त्यापासून आपण केक हा फ्रेश बनवू शकतो. आणि, अ, खरं सांगते की ज्यावेळेस आपण, अ, फ्रेश फळांपासून केक बनवतो ना, अ, ती चव खूप छान असते क्रशपेक्षा. सध्या आंब्याचा सीझन आहे आणि बाजारात आंबे खूप छान मिळतात, तर, अ, mango cake तो बनता है. इथं हा, अ, इथं हा केक स्पंज तयार आहे. दोन कप प्रीमिक्स घेतलेलं होतं मी आणि त्यामध्ये, अ, दो, अ, तीन ते चार चमचे तेल घातलेलं होतं आणि लागेल तसं पाणी वापरून याचं बा-, अ, याचं बॅटर तयार केलं होतं. आणि, अ, घरी, अ, कढाईमध्ये किंवा आपण पातेल्यामध्ये हा कुकर, अ, केक बनवू शकतो. मी हा पातेल्यामध्ये केक बनवलेला आहे आणि बघा किती छान झालेला आहे. त्याची जाळी पण चांगली पडलेली आहे आणि मी नेहमी पातेल्यामध्येच केक बनवते. अ, अजिबात केक असा खराब बनत नाही, खूप चांगला बनतो. चांगल्या क्वालिटीचा प्रीमिक्स असेल ना तर केक हा नेहमी छान बनतो. तर हे बघा, केक असा मी तयार करून घेतलाय, स्पंज असा तयार करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी कुठलाही फ्लेवर इसेन्स वगैरे मी घातलेला नाहीये. केकला आधी मी चाकून थोडासा हलकासा कट केलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्या चिरांमध्ये मी धागा फसवून धाग्याने व्यवस्थित केक कट केलेला आहे. त्याच्याने एकदम एकसारखा केक कट होतो. जी व्हिप क्रीम मी तयार केली होती ती पायपिंग बॅगमध्ये भरून घेतली आणि असं खाली थोडंसं लावून घेतलं त्याला, त्याच्यामुळं आपला केक स्पंज हलत नाही. आणि मी इथं पाणी घेतलेलं आहे, साधं पाणीच घेतलेलं आहे. त्यात तीन ते चार चमचे साखर घातली आणि साखर विरघळून घेतली. तुम्ही पाहिजे तर पिठी साखर सुद्धा करून घेऊ शकता आणि साधं पाणी जरी घातलं न साखर वापरता तरीही चालू शकतं. स्पंजची खालची लेयर पाण्याने चांगली सोक केल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यावर मी व्हिप क्रीम चांगली व्यवस्थित पसरवून घेतलेली आहे आणि नंतर त्याच्यावर मी पसरवणार आहे आंब्याचा केलेला घरी बनवलेला फ्रेश पल्प म्हणजे आंब्याचा रस. आंब्याचा पल्प हा एकदम असा थोडासा घट्टच मी ठेवलेला आहे, कारण तो खाली ओघळू शकतो, त्याच्यामुळे थोडासा मी घट्टच ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाहीये. आणि व्यवस्थित त्या लेयर अशा तीन लेयर मी करून घेतलेल्या आहे. आधी स्पंजला मी पाण्याने सोक केलं, त्यानंतर व्हिप क्रीमची एक लेयर दिली आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये आंब्याचा पल्प पसरवून घेतला. आपण पाहिजे तर क्रीममध्ये व्हिप क्रीममध्ये सुद्धा आंब्याचा पल्प पसरवून आपण ती क्रीम त्याच्यावरती लेयर करू शकतो. केक बनलेला आहे आणि त्यावर मी फ्रेश मँगोचे तुकडे घातलेले आहेत, फ्रेश आंब्याचे तुकडे ज्यावर मी कापून घातलेले आहेत आणि त्याच्यावरती मी सिल्वर स्प्रे होता माझ्याकडे, तो स्प्रे केलेला आहे, त्यामुळे केक खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने मी हा केक घरीच बनवलेला आहे. खूप छान, थोडासा वेळ लागतो बनवायला पण खूप छान वाटतं जेव्हा आपण आपल्या हाताने आपला केक बनवतो किंवा आपल्या काही वस्तू आपण आपल्या हाताने बनवलेल्या त्याचे एक फील वेगळंच असतं.
केक बनून तयार आहे आणि सेट होण्यासाठी मी त्याला फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तोपर्यंत इथं मी लाडवाची तयारी करते. आज मी बनवत आहे पुऱ्यांचे लाडू किंवा याला कोणी दामट्याचे लाडू सुद्धा म्हणतात. त्यासाठी इथं मी अर्ध पॅकेट म्हणजे एक अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. मला बनवायचे आहेत लाडू आणि ते मी जास्त प्रमाणात बनवते. दीड किलो बेसनाचे मी आज लाडू बनवते. एक किलोचा गोळा बनवून मी आधीच ठेवलेला आहे आणि हे आहे अर्धा किलोचं पॅकेट, त्याचा गोळा बनवून मी ठेवतेय. तर हे लाडू खूप झटपट होतात आणि खायलाही खूप छान लागतात. जास्त म्हटलं तर हे पाच ते सहा दिवस टिकतात, जास्त टिकत नाहीत, पण खायला खूप छान लागतात आणि माझ्या मुलांना, आम्हाला सर्वांना हे लाडू खूप आवडतात. तुम्ही इथे मोजून सुद्धा घेऊ शकता, वाट्यांनी हे प्रमाण मोजून घेऊ शकता. आपण समजा तीन वाट्या बेसन असेल तर आपल्याला दोन वाटी साखर घ्यायची आणि एकच वाटी पाणी घ्यायची. तीन वाट्या पीठ बेसन, दोन वाट्या साखर आणि एक वाटी पाणी, हे प्रमाण जर लक्षात ठेवलं तर लाडू अजिबात बिघडणार नाहीत. लाडू खुसखुशीत छान आणि चवीलाही खूप चांगले लागतात. तर मी इथे घेतलेलं आहे बेसन, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि तीन ते चार थेंब लिक्विड फूड कलर घातलेला आहे. तुम्ही इथं हळदही वापरू शकता, किंचितशी हळद वापरायची, त्याच्याने लाडवाला रंग छान येतो आणि आपल्याला घट्टसर पीठ भिजवायचं आहे, पातळ भिजवायचं नाहीये. हे लाडू करायला अतिशय सोपे आहेत, पटकन होणारे आहेत आणि पाकाचं याला झंझट नाहीये, कारण पाक आपल्याला याला दोन तारी तीन तारी पाक असा लागत नाहीये. आपल्याला थोडासा चिकटसर पाक लागतो आणि लाडू बन बनतातही खूप लवकर झटपट आणि पाकाचं टेन्शन याला जास्त नसतं. त्यामुळं एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतात, मुलांनाही खूप आवडतात. तर मी अशा पद्धतीने इथं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्या आपल्याला आता पुऱ्या लाटायच्या आहेत. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, आपल्याला पुऱ्या तळायच्या आहेत, त्याच्यामुळे तेल हे थोडंसं जास्त लागेल, पण लाडवाला तेल जास्त लागत नाही किंवा तूपही जास्त लागत नाही, कमी तेलात कमी तुपात होतात हे. ज्यावेळी काही गोड खावंसं वाटत असेल आणि जास्त झंझट करायची नसेल त्यावेळेस हे लाडू करायला खूप सोपे आहेत, लवकर होतात आणि बनतातही खूप पटकन. पुऱ्या माझ्या तळून झालेल्या आहेत आणि इथं मी हाताने ही सगळ्या पुऱ्या मी तोडलेल्या आहेत, बारीक केलेल्या आहेत आणि त्यानंतर मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. याची आपल्याला बारीक पूड करायची आहे. थोड्या थोड्या करून तो पुऱ्या मी याच्यातून बारीक करून घेत आहे, मिक्सरमधून याची पावडर करून घेत आहे. आपल्याला याला रवाळ टेक्स्चर द्यायचे, एकदम खूप बारीक करायचं नाहीये, हलकंसं आपल्याला रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. लाडू बनतात, काळजी करू नका. इथे या पातेल्यामध्ये मी सगळ्या पुऱ्या तोडून ठेवलेल्या आहेत, अशा चुरा करून घेतलेल्या आहेत आणि नंतर मी याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे.
पुऱ्या सगळ्या बारीक करून झालेल्या आहेत आणि आता मी इथं पाक करतीये. पातेल्यामध्ये मी आधी साखर घातलीये आणि नंतर पाक करतीये. मी जे प्रमाण सांगितलं की आपल्याला जितकं पीठ असेल, बेसन पीठ समजा आपलं चार तीन वाट्या असेल तर आपल्याला दोन वाटी साखर घ्यायची आणि एकच वाटी पाणी घ्यायचंय. तर मी इथं दीड किलोच्या प्रमाणात करते, तर त्यानुसार मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि त्यानुसार मी इथे साखर घातलेली आहे. आपल्याला जास्त घट्ट पाक करायचा नाहीये, आपल्याला इथं चिकटसर पाक करायचा आहे. आपण गुलाबजामुनला करतो ना पाक, त्याच्यापेक्षा हलकासा घट्ट करायचा आहे. म्हणजे गुलाबजामुनला पाक करतो अगदी तशा पद्धतीने आपल्याला इथं पाक करायचा आहे. एक तारीच याच्यामध्ये काही नसतं. हे बघा पाक माझा बनलेला आहे, खूप लवकर पाक होतो. पाक बनलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडं थोडं करून हे वाटलेल्या पुऱ्यांचं मिश्रण घालतीये आणि हे सगळं मिश्रण एकदम व्यवस्थितपणे हलवून नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे सगळं मुरत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर आपण याला चेक करूया. अर्ध्या तासानंतर हे बघा पातेल्यामध्ये जे मिश्रण ठेवलेलं होतं, जो पाक होता त्याच्यामध्ये आपण मिश्रण ओतलेलं होतं आणि ते ठेवलेलं होतं तसंच ते पूर्ण बघा ॲब्झॉर्ब केलेलं आहे. पूर्ण मिश्रण व्यवस्थितपणे मुरलेलं आहे पाकामध्ये. आणि आता आपल्याला याचे लाडू बांधायचे. लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्थित लाडू वळले जातात. त्याला काही टाकावं लागत नाही. मी वरतून दोन ते तीन चमचे तूप घालतीये आणि तूप नाही घातलं तरी चालेल, पण तुपाने छान चव लाग चव लागते. त्यामुळं हे बघा लाडू बनवायला किती सोपे आहेत, असे पटकन वळले जातात, लाडू बांधले जातात. त्यामुळं त्यामुळेच मी म्हणते की लाडू बनवायला खूप सोपे आहेत, करायला अतिशय पटकन होतात. आणि ज्यावेळेस आपल्याला गोड काहीतरी खावंसं वाटलं त्यावेळेस आपण असे लाडू करू शकतो आणि ठेवू शकतो. झटपट पुऱ्यांचे लाडू तयार आहेत. बनलेत ना छान? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आता वेळ होती सेलिब्रेशनची, अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशनची. जो मी केक बनवलेला होता तो कापण्याची. आणि इथे बघा थोडंसं फोटो सेशन झालं आणि आम्ही अॅनिव्हर्सरीचा केक कापतोय. श्रवण सुद्धा आमच्या बरोबर आहे. हे बघा त्याला खूप उत्सुकता की केक कधी कापणार आणि माऊ मला केक कधी खायला घालणार. या दोघांमध्ये ना स्त्रीला केक अजिबात आवडत नाही आणि श्रवणला केक खूप आवडतो. तो फक्त माऊ कधी केक कापायचा याच प्रश्नाने सारखा हैराण करत होता. केक घरी कापला आणि आम्ही आता बाहेर चाललोय जेवायला. घरी बनवलेला केक बाहेर घेऊन जायला आणि मग तिथे कापायला मला नाही आवडत. मी ते केक घरीच कापते आणि घरीच सगळ्यांना आधी मुलांना खाऊ घातला आणि नंतर मग आम्ही बाहेर जेवायला चाललो. खूप गर्दी होती आज, काय माहिती असं वाटायचं की आज सगळ्यांचं सेलिब्रेशन आजच आहे की काय. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर आम्हाला टेबल मिळाला आणि मग जेवण ऑर्डर केलं मुलांच्या आवडीचं आणि मग आम्ही जेवायला बसलोय. तर फ्रेंड हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या कमेंट्सची मी खूप आतुरतेने वाट बघते. प्लीज खूप छान छान कमेंट्स करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.